शिवा आणि Ashu पुन्हा येतील का जवळ? दोघांमधले गैरसमज होतील का दूर? शिवा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये बघायला मिळतंय की शिवा आणि Ashu दूर झालेले आहेत. दोघांमध्ये गैरसमज झालाय आणि त्यानंतर आशूने शिवाला घरातून जाण्यासाठी सांगितलंय. आता शिवा इकडे माहेरी आलेली आहे, पण तिला माहित आहे की आशूच्या मनात जे काही आहे तो गैरसमज आहे म्हणून, आणि तोच गैरसमज आता तिला पटवून द्यायचा आहे आणि संपवायचा आहे. तर या सगळ्यातच आता शिवा आणि आशूची मदत करायचं ठरवलंय पाना गँगने. पाना गँग ठरवते की काही झालं तरी या दोघांमधले गैरसमज दूर व्हायला हवेत. तेव्हा ते प्लॅननुसार शिवाला घरातून घेऊन येतात काहीही न सांगता आणि म्हणतात की अर्जंट काम आहे चल. ते शिवाला गॅरेजमध्ये आणून उभं करतात. इकडे ते आशूच्याही घरी जातात आणि आशूला सुद्धा घाईघाईत बाहेर घेऊन जातात आणि त्याला म्हणतात की आमच्याकडे तुझं काम आहे. आशूलाही गॅरेजमध्ये घेऊन येतात. त्यानंतर शिवा आणि आशूला एकमेकांच्या समोर उभं करतात. Ashu आणि शिवा दोघेही कन्फ्यूज आहेत की नेमकं हे सगळं काय चाललंय. त्यानंतर पाना गँग त्या दोघांनाच आतमध्ये सोडते गॅरेजमध्ये आणि बाहेर येऊन गॅरेजचं कुलूप लावून घेते. त्यानंतर मात्र Ashu आणि शिवामध्ये सुरुवातीलाच होतो वाद. तेव्हा Ashu तिला म्हणतो की काय बोलायचं राहिलंय आता तुला. तेव्हा शिवा त्याला म्हणते की नाही, मला बोलायचं आहे. पाना गँग दुसरा प्लॅन एक्झिक्यूट करते आणि गॅरेजच्या सगळ्या लाईट्स बंद करते. त्यानंतर Ashu बाहेर जाण्यासाठी निघतो तर त्याची धडक तिथे असलेल्या टेबलाला लागते आणि तो जखमी होतो. तेव्हा शिवा पुन्हा त्याला मदत करते आणि त्याची काळजी घेते. त्यानंतर मनाविरुद्ध का होईना पण दोघांमध्ये जवळीक होताना दिसत आहे. दोघांना एकमेकांची काळजी आहे हे सुद्धा दिसतंय. आता बघणं या सगळ्यातून फार महत्त्वाचं असणार आहे की शिवा आणि आशूमध्ये झालेला हा गैरसमज दूर होईल का आणि दोघं पुन्हा एकदा जवळ येतील का, दिव्याचं सत्य त्यांच्यासमोर येईल का आणि तिचा पर्दाफाश होईल का, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभा आहे. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.